माझी शाळा माझा अभिमान. नाशिक तालुक्यातील गंगापाडळी गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि सरस्वती माता यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी शाळेत नव्याने रुजू झालेल्या शिक्षिका प्रज्ञा जगताप, प्रज्ञा वरपे आणि अंगणवाडी सेविका निकिता वलवे यांसह माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लाखलगाव गंगापाडळी ग्रुप ग्रामपंचायत उपाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रम साळवे आणि कृषी अधिकारी युवराज साळवे यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत जुन्या क्षणांना पुन्हा उजाळा दिला. तसेच माजी मुख्याध्यापक पाटोळे आणि उनवणे यांच्या मार्गदर्शनाने शिकवलेल्या शिस्तीची आठवण करून दिली. मित्रमैत्रिणींसोबत खेळलेले खेळ, मस्ती आणि शिकण्याचे दिवस त्यांनी मनमोकळेपणाने सांगितले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी वाढदिवस साजरा न करता जमा केलेल्या निधीतून शाळेसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. ही बाब गंगापाडळी गावासह परिसरासाठी प्रेरणादायी ठरली आहे. या शाळेतून आज वकील, डॉक्टर, इंजिनियर, कृषी अधिकारी, पोलीस अधिकारी, शिक्षक, प्राध्यापक, उद्योजक तसेच राजकारण आणि समाजकारण यासारख्या क्षेत्रात विविध विद्यार्थी सक्रिय आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश वलवे यांनी शा आपल्या मनोगतात शाळेच्या स्थापनेपासूनचा प्रवास, शिक्षकांची कार्यनिष्ठा आणि गुणवत्तेची परंपरा यांचा आढावा घेतला. नवनियुक्त शिक्षकांकडून हाच उत्कृष्ट कार्यसंस्कार कायम राहील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला.
आज आमच्या गंगापाडळी, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आमच्या प्राथमिक शाळेमध्ये नवीन शिक्षक अ, श्रीमती जगताप मॅडम आणि श्रीमती वरपे मॅडम यांची नियुक्ती झाली आणि आज त्या प्रथमच आमच्या गावामध्ये आल्या आणि त्या निमित्ताने या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा हा या ठिकाणी संपन्न झाला आणि या ठिकाणी शिक्षकांना शुभेच्छा देत असताना सर्व ग्रामस्थ या ठिकाणी गंगापाडळी येथील आजी माजी विद्यार्थी सर्वजण उपस्थित होते. शिक्षिका यांनी या शाळेला व चांगल्यात चांगला दर्जा मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं त्यांनी या ठिकाणी मनो व्यक्त केलं आणि आमच्या ग्रामस्थांच्याही वतीनं आम्ही त्यांनाही सर्व सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. असं या ठिकाणी आमच्या गंगापाडळी गावामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
माझी शाळा माझा अभिमान या शासनाच्या उपक्रमाअंतर्गत आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गंगापाडळी येथे माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी खूप चांगली उपस्थिती दर्शवली. अगदी अपेक्षेबाहेर विद्यार्थ्यांनी मदत करण्याचे आश्वासन दिले. शाळेला पाण्याची टाकी बसवून देण्याचे आश्वासन दिलेले आहे. तसेच प्रत्येक कार्यात सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी खूपच उत्साह दाखवला. अशा या का हा कार्यक्रम खूपच यशस्वी पार पडला.
तसेच गावातील सर्व मुलांनी आपल्याच गावातील शाळेत प्रवेश घ्यावा यासाठी शिक्षक आणि ग्रामस्थ एकत्रितपणे विशेष मोहीम राबवणार असल्याचं देखील यावेळी त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास गंगापाडळी ग्रामपंचायत सदस्य शांताराम वलवे, उत्तम वलवे, तुषार कांडेकर, विष्णू वलवे, विलास वलवे, संदीप वलवे, दत्ता वलवे, वैभव साळवे, बबन वलवे, किशोर वलवे, बाळकृष्ण वलवे, सचिन वलवे, भास्कर पवार, सार्थक वलवे, आकाश वलवे, सत्यव्रत वलवे, संकेत वलवे, निखिल वलवे यांसह ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगापाडळी शाळेतील हा उपक्रम म्हणजे शिक्षणाशी नातं जपणारं एक जिवंत उदाहरण असल्याचं बोललं जातंय. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.